नमस्कार. एखाद्या व्यक्तीने मृत्युपत्र करून आपली जागा दुसऱ्याच्या नावावर करायची तजवीज केली असेल आणि मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीच्या निधनानंतर त्या मृत्युपत्रानुसार जागा मिळण्याकरता जर सगळी प्रक्रिया पार पाडायला लागत असेल, सातबारा फेरफार त्याचा अंमल देण्याकरता नोटिसा काढायला लागत असतील, तर मग मृत्युपत्र केल्याचा नक्की फायदा काय, असा एक प्रश्न मी आपल्या कमेंटमध्ये वाचला. आता असा जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा आपण काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. मृत्युपत्राचे काही फायदे आहेत, पण मृत्युपत्र केलं म्हणजे तुम्हाला प्रक्रियेपासून सूट मिळावी असा त्याचा अर्थ होत नाही. आपण एक साधं उदाहरण घेऊ की मृत्युपत्र तरी समजा कधीतरी केलेलं असतं, तो करणारा माणूस हयात नसतो, त्याच्यात शंका घेण्यासारख्या अनेक गोष्टी असतात. पण समजा एखादं खरेदी खत झालं, खरेदी खत नोंदणीकृत झालं, तो व्यवहार झाला, देणार घेणार दोघांना तो व्यवहार मान्य आहे, तर अशा खरेदी खताची सुद्धा नोंद होण्यापूर्वी किंवा सातबारा बदलण्यापूर्वी सगळी प्रक्रिया पार पाडायलाच लागते. तुम्ही खरेदी खत केलंय म्हणजे तुमचा आपोआप सातबारा झाला, आपोआप फेरफार पडला असं होत नाही, कारण हा आपल्या प्रक्रियेचा भाग आहे आणि कोणता तरी दस्त आहे म्हणून प्रक्रियेपासून आपण पळवाट शोधायची असं होऊ शकत नाही. कारण याचं मूळ आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याकडे नोंदणी आणि महसुली अभिलेख या दोन अतिशय भिन्न गोष्टी आहेत आणि काही वेळेला असं होऊ शकतं की एखादा करार एखाद्या महसुली कायद्याचा भंग करणारा असेल आणि त्याची नोंदणी झाली तर त्याच्या नोंदणीची अंमलबजावणी महसूल दप्तरात करताना अडचणी येतात आणि ती नावं लावण्याचं नाकारलं जाऊ शकतं. आणि महसुली जे काही कायदे आहेत त्याच्या अंमलबजावणी करता महसुली अधिकाऱ्यांकडे महसुली दप्तरांचे अधिकार दिलेले आहेत. म्हणून तुम्ही केलेला दस्त जर योग्य असेल, त्याबद्दल काही कायदेशीर त्रुटी किंवा कायदेभंग नसेल, त्याबद्दल कोणाचा काही आक्षेप नसेल, तर त्याची यथायोग्य प्रकारे नोंद केलीच जाते. पण मृत्युपत्र केलंय म्हणून मला प्रक्रियेपासून सूट मिळावी असं आपल्याला आग्रह धरता येणार नाही. आता आपण तुमच्या पहिल्या प्रश्नाकडे वळू की मग मृत्युपत्र केल्याचा फायदा काय? तर मृत्युपत्र केल्याचे काही दोन चार फायदे असतात. सगळ्यात पहिला म्हणजे जर एखादी स्वकष्टार्जित मालमत्ता असेल आणि त्याला एकापेक्षा अनेक वारस असतील आणि त्या मृत्युपत्राद्वारे ती मालमत्ता त्यांनी एखाद्याच वारसाला दिली किंवा सगळे वारस सोडून त्रयस्थाला दिली तरी सुद्धा त्या मृत्युपत्रातल्या लाभार्थ्याला ती मालमत्ता मिळवणं सोपं जातं.
जर एखादी व्यक्ती मृत्युपत्र न करता निधन पावत असेल तर ती मालमत्ता वारसा हक्कानुसार त्याच्या सगळ्या वारसांना मिळते. त्यामध्ये त्या मृत्युपत्र करणाऱ्याच्या इच्छेचा किंवा त्याच्या मृत्युपत्राचा काही विषयच येत नाही, कारण ते त्यांनी नोंदवलेलं किंवा करून ठेवलेलंच नसतं. म्हणून मृत्युपत्राचा सगळ्यात मोठा फायदा असा की मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीच्या इच्छेप्रमाणे त्या मालमत्तेसंदर्भात जे काही व्हायचं किंवा जे काही होणं अपेक्षित आहे ते करून घेता येतं. आता मृत्युपत्राच्या अंमलबजावणीनुसार जेव्हा मालमत्ता हस्तांतरण आपल्याला करायचं असेल तेव्हा त्याच्याकरता आपल्याला जी काही रीतसर प्रक्रिया आहे ती पार पाडायलाच लागेल. त्यामध्ये असंही होऊ शकतं की सगळं योग्य असून सुद्धा जेव्हा या मृत्युपत्रातील इतर वारसांना किंवा वारसांना नोटिसा निघतील तेव्हा ते त्याच्यात आक्षेप घेतील, हरकत नोंदवतील आणि मग ते विवादित प्रकरण म्हणून पुढे सुनावणी करता जाईल. त्याच्यामध्ये एखाद वेळ तुमचा कालापव्यय होऊ शकतो, वेळ, मेहनत, पैसा वाया जाऊ शकतो. पण हे असलं तरी आपल्याला याच्यातूनच जावं लागणार आहे. किमान आज तरी आपल्याकडे या गोष्टी टाळण्याचा किंवा बायपास करण्याचा कोणताही मार्ग आपल्या व्यवस्थेत अस्तित्वात नाही आणि नजीकच्या भविष्यात सुद्धा असा काही मार्ग असेल किंवा निघू शकेल याची किमान आज तरी शक्यता वाटत नाही. म्हणून मृत्युपत्र केल्याचा फायदा जर तुम्ही विचारत असाल तर त्या मालमत्तेसंदर्भात काय व्हावं याची निश्चिती असणे हा त्या मृत्युपत्र केल्याचा सगळ्यात मोठा फायदा आहे. आणि ती निश्चिती जरी असली तरी त्या मृत्युपत्राच्या अंमलबजावणीकरता बाकी सगळ्या गोष्टींची पूर्तता करायला लागणे हा आपल्या सध्याच्या व्यवस्थेचा एक भाग आहे. तो तुम्हाला आवडत नसला, पटत नसला, रुचत नसला तरी सद्यस्थितीत आपल्याला त्याच्यातूनच पलीकडे जायला लागेल. दुसरा काहीही पर्याय सध्या तरी नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. सात एप्रिलला मी आपल्या पुण्याच्या कार्यालयात उपलब्ध असेन. आपल्यापैकी ज्यांना माझी पुण्याला भेट घ्यायची असेल त्यांनी या व्हिडिओमधल्या डिस्क्रिप्शनमध्ये जो क्रमांक दिलेला आहे त्याच्यावर व्हॉट्सॲपद्वारे संपर्क साधावा आणि तिथून आपल्याला पुढची सगळी माहिती आणि मार्गदर्शन देण्यात येईल. धन्यवाद.